माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवाचे हार्दिक हार्दिक स्वागत. आजचा व्हिडिओ ह्यो आहे की नवीन जर कोणी भूजल विषय शिकत असाल तर त्यांच्यासाठी आहे की पाणी कसे बघता येऊ शकते आणि त्याची सुरुवात कुठून करायला पाहिजे. तर आजचा व्हिडिओ आहे, एक पाण्याने भरलेली बाटली आहे आणि एक रिकामी बाटली आहे. तर ही रिकामी बाटली आणि ही पाण्याची बाटली, याच्यापासून पाणी पाहायची सुरुवात करायला पाहिजे. तर माझ्याकडे एक प्लास्टिकचा रॉड आहे 1.5 फूट, त्याच्यात पाणी आहे आणि धरायचा अर्धा फूट, आणि एक <clears throat> तांब्याचा रॉड आहे तो बी 1.5 फूट आहे आणि त्याला असा चिकट टेप लावलेला आहे. तर पाण्याची लाईन आणि कोरडी लाईन हे कसं बघता येईल, पाहायचे असले तर कसं पाहायला पाहिजे ते मी सगळ्यात प्रथम एक पाण्याची लाईन आहे इकडे पहा आणि एक वाळली काडी आहे. सर्वप्रथम असा रॉड धरायचा, ही पाण्याची लाईन इकडे पहा. हे रॉड पाण्याची लाईन म्हणजे पाणी दाखवितं, पाणी किती आहे हे रॉड दाखवू शकत नाही, त्याचा पुढा अभ्यास राहील. आणि ही आहे कोरडी बाटली, म्हणजे याच्यात पाणी नाही, हे रॉड दाखवत नाही इकडे पहा. ही पाण्याची बाटली इकडे पहा, पाण्याची दाखवत ते. तर हे प्लास्टिकचा रॉड पाणी भरल्यानंतर कोरडी लाईन आणि वल्ली लाईन कशी दाखवतो हे झालं. हे आहे तांब्याचा रॉड, याला खालून सुद्धा मोकळा आहे, तांबा दिसत आहे आणि मध्ये चिकट टेप लावलेला आहे. जर आपल्याला खाली असं बोट टेकून कोरडी लाईनचा जर फरक पाहायचा असला तर इकडं पहा, कोरडी लाईन दाखविती आणि असं पुन्हा सरच्या पोझिशनमध्ये येते. इकडं पहा, ही एक कोरडी लाईन आणि पाण्याची लाईन जेव्हा दाखिती तेव्हा त्याच दिशेकडे ती वळलेली राहती, वापस नाही येत. ही झाली पाण्याची लाईन आणि ही कोरडी लाईनचं ती वापस अशी रिटर्न येते.
आणि जर नुसतं चिकट टेपला जर धरलं तर कोरडी लाईन दाखवीत नाही, नुसती पाण्याची लाईन दाखवती. नुसता आपला हात जर चिकट टेप जिथं लावलेला असला तिथं जर असला तर नुसती पाण्याची लाईन लागती, कोरडी लाईन लागत नाही. याचा अर्थ असा आहे की चिकट टेप लावून जर रॉडला आपण धरलो तर प्लास्टिकचा जो रॉड काम करतो तो चिकट टेप लावलेला रॉड तसंच काम करतं. आता कोरडी लाईनला आपण हिरव्या नारळावर बघू. पहा, कोरडी लाईन म्हणजे कोरडी जी बाटली इथं त्याच्यावर सुद्धा हिरा नारळ उचलत इकडं पहा, आणि पाण्यावर सुद्धा उचलतो. तर वाहतं पाणी आणि साचलेलं पाणी हे नारळ सांगू शकतो, पण त्याचा दुसरा प्रयोग आहे, दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी सांगन. परंतु सध्या नुसती कोरडी लाईन आणि पाण्याची लाईन याच्याविषयी व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ चांगला पाहणे, व्यवस्थित पाहणे आणि ज्या ज्या लोकांनी हा व्हिडिओ पाहिला त्यांच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.